नमस्कार मंडळी,
시, समय, होता,
हम्म समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ.
पिटका,
हा चला तर आमची, अरे बापरे, झाली ना मॉर्निंग. चला तर आमची मॉर्निंग झालेली आहे आणि शिवची मॉर्निंग तर स्टडीनेच सुरुवात झाली आज. बापरे, काय खरं नाही. तुला सारखी सुट्टी असते. बाबा कुणीकडे गेले? कुठे गेले बाबा? तुला नाही नेलं ना? नो. चला तर आता देवपूजा पण करायची वरती. मस्त माझी पण आंघोळ झालेली आहे आणि शिवची आंघोळ अजून तरी झालेली नाही आहे, कारण त्याची मॉर्निंग आताच झालेली आहे. चला तर भेटूया नंतर. झाली आहे आणि शिवला मी सकाळीच त्याच्या मामाकडे, त्याच्या मोठ्या इकडे सोडून आली आहे, कारण मला जायचं आहे आता बाहेर. तर ते मी तुम्हाला सांगणार नाही कुठे जायचं, ते पण मी उद्या डिस्क्लोज करेन. आणि उद्याचा दिवस हा आमच्यासाठी खूप स्पेशल असणार आहे आणि खूप छान असणार आहे, तुमच्यासाठी सरप्राईज पण असणार आहे. तर चालले मी बाहेर. शिवचे बाबा पण मला तिकडे भेटणार आहेत आणि ते मी उद्या सांगणार आहे तुम्हाला की नक्की आम्ही कुठे गेलेलो आणि कशासाठी गेलेलो. तर भेटूया संध्याकाळी शिव आल्यावर. आली आहे संध्याकाळ आणि जेवण स्टार्ट केलं आहे मी. मस्त अशी मटकीची भाजी करते, थोडीशी रश्शेवाली आणि भाकऱ्या करून. आज नॉर्मल जेवण आहे, तुम्हाला माहिती आहे मंडे आहे. शिवची वाट बघते. ॲक्च्युली मी आज लेटच झालं आहे शिवला यायला, पण काय माहिती कुठे राहिला. तर बघूया शिव कधी येतो ते. तोपर्यंत मी फटाफट जेवण आवरून घेते. आलेला आहे घरी. हां, शिव कसा खेळतो, कसा खेळतो दाखव बॅट बॉल. हां, रॅबिट कशा उड्या मारतो अशा. आणि तुला जेवायचं आता? पापानी भाजी खायची? हा शिव, ए शिव, पापानी भाजी खायची? हा शिव लागलाय मस्ती करायला. बसलोय आम्ही जेवायला. शिव जेवला तू? हे काय खातो? खाऊ आणलं बाबांनी, दाखव. चला तर जेवूया आणि बघूया नंतर काय मस्ती होणार आहे ती शिवची आणि बाबांची. <laughs> काय करतो शिव? सगळं उचलून ठेवलं तू?
सगळं क्लिअर करून ठेवलं मी आई, बघ सगळीकडे
ओहो,
सगळीकडे चेक कर आई, चेक कर.
सहा कसं बरं वाटतंय ना घर, मस्त आवरलंय शिवने.
मी गुड बॉय आहे.
बॅट राहिले पण एक.
असू दे.
शिव
आओ मीना,
बाबांसोबत आहो मी ना खेळ.
आओ मीना, आओ मीना, शाओ मीना, आमीना, आओ मीना, सीतामा, तुझा पोचा, चावला मीना.
<laughs> दोघांना पण गाणं येत नाही.
चल लवकर उठ.
उठा.
कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी.
आउट कर बाबाला, बाबाला आउट कर. आ?
आई, बाबाला काय गिफ्ट आणलंस तू?
काय काय गिफ्ट पाहिजे बाबाला विचार, काय पाहिजे?
हा, बाबाला गिफ्ट आई देणार काय पहिलं ते सांग.
<laughs> काय पाहिजे जा विचार, काय पाहिजे? उद्याचा डे स्पेशल आहे, उद्याच सांगायचं ना शिव, आज नाही सांगायचं ना?
काय स्पेशल आहे?
सरप्राईज
आईला विचार, काय स्पेशल आहे, काय स्पेशल आहे विचार.
सरप्राईज.
शिवसाठी सरप्राईज.
तू येणार आमच्यासोबत उद्या फिरायला?
हो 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 ना.
तुला नाही नेणार, तुला नाही नेणार.
ये ना, ये ना, ये ना.
कसं करून दाखवतोस तू? बाबाला दाखव, बाबाला दाखव कसं करतो.
दाखव, उठ, उठ, दाखव दाखव
तुला नाही दिलं कशा शिव?
दाखव.
फसवलं फसवलं. बाबांना बाबांना I love you बोल. ए बाबांना I love you बोल, मग देतील. बोल.
हा, ठीक आहे. ते कर इथे.
कर. ओहो. हम्म. कश
इकडे, इथे कर, इथे कर, इथे कर, हे बघ इथे.
इकडे हे बघा शिवचे पराक्रम काय चाललेत. शिव काय करतो? ए शिव काय करतो?
भाऊ खेळतो आहे, डिस्टर्ब बरोबर.
What is your name? ओय अय Bappa
My name is my name is Shiv.
बोल बाबा, रिमोट घ्या त्याचा, नाही सांगत ना. बोल, नाव सांग. What is your name?
नाव सांग पहिले, जा.
बोल.
नाव लवकर सांग, तुम्ही घेणार बघ.
<laughs> लवकर लवकर, चला चला, दरवाजा बंद बंद बंद, डोअर बंद.
लवकर लवकर नाव सांग आईला, लवकर नाव सांग.
ये ये ये. शिवनी गॉगल, शिव गॉगल कसा घातला, उलटा की सुलटा?
आईला घाल, आईला, आईला.
यो इकडे यो करायचंय आपल्याला. यो कर.
नाही. हे
हा इकडे बघ, वेळ आली आता झोपायची.
चपाती.
अरे हे काय लावलंय?
गोग.
चला चला तर गुड नाईट सगळ्यांना. गुड नाईट कर बाप्पा.
नाही.
बाय.
नाही.
हां भेटूया उद्या.
उद्या. तुला.
हां बाय बाय.
Bye bye.
Okay.